नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळची देवपूजा वगैरे आवरून घेतली. स्वयंपाक करायच्या अगोदर तर काल दळण टाकलं होतं गव्हाचं, तर ते मला पीठ काढून घ्यायचं होतं. तर गहू ज्वारी आणखीन थोडंसं नीट करायचं होतं, म्हटलं जेवढं नीट केलेलं आहे तेवढं तरी दळण काढावं. आणि ते डब्याची तयारी, शेपूची भाजी करते. तर डाळ भिजत घातली होती आणि हिरवी मिरची, लसूण, कांदा आणि आपलं ना शेंगदाणं बारीक करून घेतलेलं आहे. आणि कांदा तडक्याला खरंच खूप छान लागते शेपूच्या भाजीला. बरेच लोक कांदा वापरत नाहीत, पण तुम्ही कांदा बारीक कापून वापरा, खरंच खूप छान चवीला लागते शेपूची भाजी. आणि शेपूची भाजी जास्तीत जास्त लहान मुलांना आवडत नाही, दातात अडकते म्हणून पण परीला आवडते. आणि सईला थोडीशी ना शाळेला जास्तीची भाजी देते, कारण तिचा दोन टायमाचा डबा असतो, सकाळी खूप लवकर जाते ना शाळेला, त्यामुळे.
नाही का?
नाही, बांगडी नाही माझी.
बरं असू दे, कसं असं घड्याळ विसरलाय, जा गाडी येते का, राहू दे की.
इधर. अहो, लय मोठी.
अरे ही खरी बांगडी माझी आहे बाळा, माझी बांगडी.
आता मला बसते.
हा घाल, जा जा लवकर, आजी थांबले, गाडी येईल. हळूहळू हो, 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 हे बी पळायला लागले. त्याला घेऊन जा शाळेला. नाही राहू दे की, छान दिसायला असू दे. ती बदलली ना, कुठली घातलेस?
माझी
हम्म, जाऊ मग. दीदीला गेला गेला डबा द्या, भूक लागते दीदीला. जा आजी.
तास संपायला पाहिजे ना मग अकराला.
किती वाजता तास संपतोय?
अकराला संपते, आम्ही दहा पंधरा मिनिट आधी जातोय.
होय का?
मग दहा पंधरा मिनिट थांबायला लागतंय मग.
थांबायचं, गेल्या गेल्या तेवढं चार चपाती खाते ग. वैरण टाकायला आले होते, तर आपल्या जुईची अवस्था अजिबात बघवत नाही. तर रोज ह्याला इंजेक्शन आहे, तर आणखीन काय नीट झालंच नाही. तेव्हा कसं चालतंय, टुकू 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 सावकाश. ए बाई, अय वांग्याची झाड खाऊ नको, चल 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 गो बाई, चल चल. ऐ, ऐ, वांग्याची झाड, चला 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 चल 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 सावकाश ये ये, चल तू चल, तू चल आगाव चल. दिलेलं खावा, चला. काय बस आता निवांत. की आई लागले ती वर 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 लागलेत वर. ही पेरू गोड आहे, ही पेरू वर लागलेत की
हा होय, मी म्हणते ही लागली नाही ह्या.
नाही? नाही ह्या तर थापीला लागलेच लागले, त्याला पण पेरू लागलेत, इकडच्या दोन्हीला बी लागलेत, सगळ्यांना फळ आहे ते.
हा हा त्याला किती वर्ष झालं लावलाय, वर दोन चार दिसली फुलं. आहे काय तोडून टाक.
पण ही चांगलं आहे, ही चांगलं आहे, सरदार पेरू आहे.
हे लावलेलं आहे सरदारजी पेरू आहे, मोठा इकताना नाही त्यातला आहे.
हम्म हा परी म्हणते की आई लय गोड पेरू आहे.
हा
परीचं लक्ष आहे, गोड लय पेरू आहे,
गोड आहे आणि ती घरचे रोप लावले.
घरचं आहे, घरचं आहे, त्यामुळे जर लेट चालू आहे काम.
हम्म.
तर हे विकत आणलेलं ना, त्यामुळे ती पण घरचंच रोप आहे की आई.
ती रोपच आहे ते. सर्व हर झाले ते.
होय की, राहू दे की, राहू दे. पेरू चिक्कू खाऊ दे पुरी.
हम्म.
केळी पण आहे ह्या वर्षी. आणि इकडचं झाड आम्ही तयार केलं होतं, तर ह्याला ह्या वर्षी फुलं तर येऊ लागले. ते आपले चिक्कूचं भार आता संपले का नाही, परत फुलांनी लकडले आपले चिक्कू पूर्ण. दोन्हीचे दोन्ही झाडं फुलांनी लकडले. आणि कडीपत्त्याचे बिये बघा भरपूर असे बिया पडलेत ना, हजार एक बिया.
काय नाही, नाही, काय नाही.
नको आहे वारं कमी झाल्यावर. आता ही अशी कडीपत्त्याची ही बिया पडलेत बघा, लिंबोळ्या बिया पडते आता लिंबाची. ती बिया गोळा करायची, शेणात घालायची, गोळी करायची आणि पोरीना शा शाळेत सायकल चालवत प्रत्येक ठिकाणी पॉइंटला जाऊन फेकायची कडा रस्त्याच्या खड्यानं, झा झाडं येण्यासाठी पावसाळ्यात उपक्रम सोनूच्या शाळेत.
का? हा हा उपक्रम. होय.
मग कडीपत्त्याची बियात बिया आपण भरपूर पडले ते कडीपत्त्या सर्वांना पडलंय.
हा हा हा.
मग आपण सोनूर म्हणते कडीपत्त्याच घेऊन जा, चालतंय.
हम्म, हम्म, हम्म. चालतंय.
हा.
शेळ्यांचं चारा पाणी करून झाल्यानंतर सासू सुनांचं जेवण झालं आणि दाजी आले होते. बऱ्याच दिवसानंतर दाजी आले होते. तर त्यांना असं मसाला दूध तयार केला, जसं की विलायची, साखर आणि भरपूर असं दूध उकळून त्यांना दिलं. दुपारचं टायमिंग होतं ना, चहा त्यामुळं नकोच म्हटले ते, आणि सरबत करते तर नकोच बोलले. बाहेर थोडासा बिना पावसाचा गारवा आहे. आणि सईचं पुस्तक राहिलं होतं ना, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये ती अभ्यासाला नेली होती आणि तिथेच राहिलं होतं मामाच्या गावी तिच्या. आणि माझी बहीण गेली होती ना त्यावेळेस ते आणले होते पुस्तक. तर पुस्तक द्यायच्या निमित्तानं दाजी आले होते. आणि तुम्हाला सांगते, दाजी आले, परत दुसरेही पाहुणे आले. तर मी पाहुण्यांचं काही शूट कराय म्हणजे घेतलंच नाही. शक्यतो जर पाहुणे आले तर आम्ही म्हणजे जेंट्स जर आले तर बायका हॉलमध्ये जात नाही. आधी त्यांना आल्याचा चहा ठेवला, दुसरी कप काढली, तर रेग्युलर कप काही घेतलंच नाही आहे. आणि कप स्वच्छ आधी धुवून घेतलं. आल्याचा चहा म्हटलं का नाही, ज्याला नको वाटते तेही पितात, कारण की बाहेर वातावरण सध्या तसं आहे. आणि आईंना सुद्धा अर्ध ओतून दिलं आणि म्हटलं चला पोहे तर करावं. जेवणाचा आग्रह केला पण पाहुणे जेवण का नकोच बोलले. तर पोहे छान असं भिजवून घेतले, तर चांगलं एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. आणि एक पोहे करायच्या अगोदर दहा पंधरा मिनिटांना रेस्टवरती ठेवते. अगदी मोकळे सुटसुटीत पोहे होतात. तर कांदा मिरची तुम्हाला सांगते बरं आईनं म्हणजे कापाकापी करून दिली, आईची बरंच मदत मला झाली. तर पोहेमध्ये ना मी अर्धा चमचा साखर टाकत असते हळदी मिठाबरोबर. खरं साखर टाकून बघा तुम्ही, खूप छान चव येते, अगदी मस्त. आणि भरपूर अशी कोथिंबीर पण मी चिरलेले होते आणि थोडंसं मीठ कमी पडलं असं वाटत होतं, परत वरून मीठ असं घातलं आणि कोथिंबीर भरपूर असं घालून ना. आणि घरात थोडंसं शेव होतं, मध्ये पाणीपुरी केलेलं होतं ना बारीक शेव, म्हटलं चला पाहुणे पण अगदी खास होते. खास म्हणजे ना माझ्या आत्याच्या मुलीचे मिस्टर म्हणजे माझ्या आत्याचे जावाई, आणखीन त्यांचे कोणतरी चुलते होते. तर शेव जी बारीक शेव राहिलेली होती ना, ते शेव अगदी मस्त असं ना डेकोरेशन वगैरे करून दिलेलं होतं. ओलं खोबरं जर असेल तर ओलं खोबरंसुद्धा किसून पोहेवरती खूप छान लागतात. कोण कोण ना पोहेवरती दहीसुद्धा अगदी आवडीने खातात. हे बघा असे मस्त सुटसुटीत छान असं पोहे तयार झालेले आहेत. संध्याकाळचे बघा पाच वाजले, सई पण आलेत, आपल्या आपल्या हातानं चहा दूध वगैरे करून पिलं. आज अख्खा दिवस आमच्यात ना नुसतं पाहुण्या पाहुण्यानं, पाहुण्यांचं कमी जास्त कृपा घेतलं नाही, दाजींचं तेवढं घेतलंय. आणि इथं आई साहेबांचं आमचं बघा चूल पेटवायचं चालू आहे नुसतं घाई, कारण की बघा माझे दीर पण येणार आहेत आणि ह्यां ह्यांच्या आणि भाऊंची भाकरी करायची आहेत. आणि विशेष म्हणजे बघू मी जर गेले तर गेले. आता म्हणतात तुम्ही भाकरी घेऊन कुठं चाललाय, फक्त भाकरी घेऊन जायचं आहे. ह्या वर्षी आई ताटाची सोय केली आहे, ताटाची ताट आहे ना, ताट ताट आहे ते,
हा. होय, ताटा येते मग भाकरी.
ताट आणि भात भाकरी आपल्या आपल्या घेऊन जायचं आहे.
होय.
हम्म
मग मसुबाला नारळ बिरळ ठेव, पाया पडून या तुम्ही मसुबाला.
मी तर पहिल्यांदा चालल्या मसोबाला, मग नारळ घेते.
हा, मसुबाला नारळ घे, त्या बहिणी त्यांना बसू देत्या नारळ घेऊन.
हा तर आई म्हणतात नारळ घेऊन जा. आता काय झालं ते सांगते. दरवर्षी बघा आम्ही मग एखादा मंगळवार किंवा शुक्रवार, आपलं शुक्रवार आहेच कोंबडा, पण शेतीवाडीत म्हणजे आपली जिथे शेती आहे ना तिथं म्हसोबा आहे, मग चांगलं बऱ्यापैकी मंदिर आहे. तिथं दरवेळेस अण्णा आम आमची भरपूर जनावर होती ना, जर्श्या वगैरे, तर जनावरांचं व्यवस्थित सगळं होऊ दे, जनावरांचं आपलं व्यवस्थित म्हणजे असं लेकरं बाळं होतात ना जनावरचे पाड्या वगैरे, त्यासाठी अण्णा ना कोंबडी का कोंबडा कापायचे. मग आम्ही पण कापायचो अण्णांच्या पाठीमागं. पण आता सगळ्यांनी कसं केलं माहिती आहे का, सगळ्यांनी सेपरेट सेपरेट कोंबड्या असं कापून खाण्यापेक्षा सगळे वर्गणी काढतो, जसं की पाचशे असो हजार असो किती येऊ, तर असं दहा बारा जणांमध्ये म्हणजे आपल्या आपल्या मळ्यापैकी ना किती लोक आहेत सगळ्यांची अशी कॉन्ट्री काढून ना मग बोकड वगैरे तिथं केलं जाते. आणि सगळेजण <laughs> आपापल्या फॅमिलीला घेऊन यायला सांगितले. गेल्या वर्षी पण होतं, मी काय गेलेलं नाही. आईची आमची चूल पेटली जोरात, पीठ आणायचं आहे, पिठापासून तयारी चालू आहे. सकाळपासून गिरणी लावायचं लावायचं म्हणते, गिरणीला आवाज येणार नाही. मका पण दळायची होती, मका बाहेर गिरणी दळून आणायचं हे पण घरात नव्हते, त्यामुळे मका दळलेली नाही आहे. आता ज्वारीचं पीठ बघा फ्रेश काढलंय, भाकरी करून घ्यायचं आहे आणि भाकरी घेऊन जायचंय आणि मजा येणार आहे. <laughs> सगळ्या चुलं बिलं जावा आहे का सगळ्या मिळून आम्ही जाणार आहे. तिथून शूट केले नाही नाही केलं त्याचं काही गॅरंटी अजिबात नाही आहे, कारण की मला एकदम लाजीरवाणं वाटतंय गडी माणसामध्ये जाऊन जेवायचं म्हटलं तर. पण मस्त मला जाऊन पाया वगैरे पडून यायचं. चला पीठ वगैरे घेते आणि इकडं साईसाठी चहा ठेवलंय, पण बघा तिथे तिचं करून पिल्या. आणि जे मी पातेलं वापरले का ते पातेलं घेतलं नाही, दुसरंच पातेलं घेतले परूबाईनं. तर चहामध्ये ना दूध घालून घेते. सकाळी साई लवकर जाते ना, तिला भूक लागते आल्या आल्या थोडंसं.
आमटी आणि ना आज काय जास्तीचं वारं नाही, त्यामुळे पटापट मी गॅसवरतीच करा म्हणलं होतं, पण आईने चूल पण पेटवली, वारं पण नाही आणि अगदी व्यवस्थित भाकरी. आणि अगदी पातळ जर भाकरी करायचं असेल तर असं पोळपाटावरती लाटते मी, लाटते म्हणजे सॉरी थापते मी, अगदी पातळ अशी भाकरी. असा लागले परी. परीचं व्हिडिओचं क्लिप आलं शाळेतला, तिच्या मॅडमला पाठवलंय. तुझी तुळस आवडली ना मॅडमला, त्यामुळं परला थोडं पुढं पुढं घेतलंय, ते एक बरं झालं.
हा, म्हणजे डान्स मध्ये मी आजारी होते म्हणून घेतलं नाही. बाई म्हणलं तुळस छान केलीस, तुळस घेऊन उभा.
आवडला का बाईला?
श्रेयाचे पप्पा बी येत असेल.
आ सगळे मग ती मळ्यात येणार आहे का?
कुठं चाललाय तुम्ही?
परला काय माहित नाही, येणार आहे का?
बघू बघू. कशाला?
ताट आणि भात दोन आहे तिथं.
मटन
भात हा मटण आहे, भात पण केलंय आणि ताट पण आहे. दरवर्षी आपण ताटं नेते ती माणसं, ताट लिंबू कांदा त्यांचा आहे.
हा. होय.
आपण यावेळेस नुसतं असं पदरात भाकरी घेऊन जायचं, मला लय लाज वाटणार आहे. आता बघू आता कसं होतंय. पण आहे परी श्रे हा आई आहे.
येणार आहे का ती?
ती म्हसोबाचं मंदिर आहे की नाही, श्रेयाच्या घरापासून फक्त इथनं आपल्या शेळीपर्यंत असेल बघा, एवढंच अंतर कमी आहे.
फोन करू काय?
हम्म.
हा एकदम जवळ आहे. श्रेयाला फोन कर बघ, श्रेया पण येते का?
बर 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 बर.
श्रेया आणि श्रेयाची मम्मी पण येते का? भाकरी पण मस्त व्हायला फुगून टम आणि अगदी पातळ. आणि हे बघा तिकडं परी खुश झाले श्रेया यायची म्हणून. तू येणार आहे का सोनू? तुझा काय विषयच नाही. हम्म नॉनव्हेज खातच नाही. तुझी कुठली मैत्रीण आहे का बघ, येतेच काय? आ परी माझं वळण तोडशील. करून झाल्या तर शेवटची बघा आरावर भाजते, अगदी मस्त टुमटुमीत अशी ना भाकरी रेडी झालेले. सहसा मला आरावरती भाजता येत नाही, शेवटची आहे म्हणून भाजले. साडी वगैरे ना नेसून तयार झाले आणि प्रत्येक बायकांचं ना भांड्यात जीव असतो त्याप्रमाणे झाले. आणि मला फ्रेश व्हायचं, तोंड वगैरे धुवायचं आहे, विचरून तेवढं घेतलंय. भरपूर अशी भांडी होती, सगळी भांडी काढून घेतली आणि दळण पण चालू आहे. आणि मग दळण मी आता ज्वारीचं उद्याच दळणार आहे. आणि भांडी का घासून घेतली ते सांगते. एक तर यायला उशीर लागेल आणि दुसरी गोष्ट सई आणि आई दोघेच जेवणाला, तर त्यांची त्यांची ताटं वाट्या ठेवा म्हटलं. आणि बायकांचा जीव भांड्यात अडकतो, जसं की बघा मी आता नाही तर खून केले, का खून केले ते पण तुम्हाला मी सांगते, कारण की भाऊ पण जेवायला येतं, भाऊ आणि हे आणि भरपूर अशी लोक, भरपूर म्हणजे लय लोक नाही, आम्ही एक पंधरा वीस माणसं आणि पंधरा वीस बायका. तर ताटं घाळ होऊ नये यासाठी ना मी नेलपेंट असं लावून घेतलेलं आहे. तर आपापल्या अशी ताटं घ्यायची आता. आणि परीसाठी म्हणून एक छोटी बॉटल घेणार आहे मी, कारण की बघा इमर्जन्सी ठसका वगैरे लागला वगैरे त्यासाठी एक बॉटल घेते, एक पिशवी घेते. आणि नारळ ह्याने उद्या फोडायचं म्हणते तर त्यांचं ते फोडून, कारण की लय माणसं असते त्यामुळे अश्विनी यांनी नको म्हटले, त्यामुळे नारळ ह्यांना उद्याच देते फोडायला. आणि एकमेकींच्या जावांचं फोन यायला लागलेत आम्हाला, तर पटकन तयार होऊन तर सगळेच मिळून जायचं आहे. पहिल्यांदा चाललंय, म्हणजे मला ते कसं कसं तरी वाटायला लागले <laughs> तिथे गेल्यानंतर कसं खाऊ पिऊ. आणि एक उत्साह पण आहे, कारण की जसं आता सारखं हे बाहेर जाऊन मळ्यात वगैरे पार्टी करतात, आवत ना आवत ना म्हणजे ज्यांच्या घरी आता मटणाचं आमंत्रण नसताना ते कसं जेवतात हे एक मला बघायचं आहे आणि ते मला अनुभवायचं आहे. सई ह्याला मुकणार आहे काय सई, तू ह्याला मुकणार आहेस हा.
हम्म.
तर चेहरा पटकन चेहरा वगैरे धुवून घेते आणि एक पिशवी. आणि म्हणते आई पेपर परत कशाला घेते <laughs> पेपरमध्ये भाकरी, कारण की नाही आलेच आहे आणि भाकरी पण गार झाली दुसरी गोष्ट. आणि तिथं फडकं वगैरे घेऊन जायचं तिथल्या तिथं, म्हणजे पटकन खाऊन पिऊन तिथंच फेकून यायला ते आपलं काय जे काय असेल पेपर, त्यामुळे मी पेपरमध्ये सगळ्या सगळ्या भाकरी वगैरे गुंडाळणार आहे. आणि आईसाठी अशी भाजी वगैरे करून फसाई आणि आई दोघांसाठी मी ठेवले. आणि सकाळचा भात आहे, सकाळचा शिल्लक भात असेल तर मी अजिबात भात करत नाही, त्यामुळे स्वयंपाकाचं का एवढं टेन्शन नाही. सारखी सारखी स्वच्छता करते, सारखी
ये
ई.
काढते, कसंही विनत असेल बघा बघू.
जाऊ दे, कशाला काढत बसते सारखं.
हा हे बघा आई जगातली पहिली सासू आहे, सुन सुंदर जास्त काम करू नको बोलते ते आई. आणि इथे बघा किती छोटस पक्षी बसले
मम्मा
हे लावा
सुगरणमध्ये.
येईल अंगावर येईल, अंगावर येईल.
जवळ जवळ जाऊ नका ग, चिमणी उडून जायला अंधारात, नको ग सोनू.
आई ग किती सुंदर दिसते का ग, दिसते का ग, किती छान किती छान बसले ग.
खाली घरट बारकं किती आहे बघ.
आई आई असं बघायला लागले.
अं, नको ग, लय बारक आहे ग घरट, एवढं आहे
अगं ते
अगं आई ग माझ्या बाळ.
बारीक.
चिमणीचा आकारच तेवढा आहे ग.
हो, जाऊ नको पुढं.
आई लय छान बसलंय.
अगं जाईल ग, काय परी येड्यावानी.
नाही नाही जर
नको ग.
आई एवढं वर कसं धरते
एवढं आहे घरटन, त्यात एवढी आहे तुम्ही.
आई, असं बघायला लागले सगळं टुकू टुकू.
हा. पिल्लू आहे काय की ग?
एवढंच काळं पिल्लू आहे मग काय
पिल्लू नाही ग, ती
काळ्या चिमणी,
तेवढं.
चिमणी आहे.
आणि पाणी कशात पिते माहितीये का?
काळ्या चिमणी
त्या तुळशीमध्ये मी तर इथं तुळशीमध्ये इथं पाणी असते ग.
ती रोजच पिते.
आता पाणी आटलंय, ह्यात नाही येऊन पाणी या ग, पाणी संपलं ह्यातलं. ह्यात पाणी ओतायला पाहिजे आई.
पाणी पिते. मी होत होते एक फोडलं बघ कुणी बारक दोन्ही मिळून.
अहो मी सकाळी देवपूजा करते का नाही,
आई
हा,
ती चंबू भरती मडकं
आई पण म्हणू ग
भरून ठेवाय.
म्हणत होत्या कशाला, दररोज न चुकता पहिला मडकं भरते.
जातीये.
ते मडकं का ठेवलंय?
हा,
उन्हाळ्यात पाजर फुटायसाठी तुळशीला.
ते दोन होती बघ, एक फुटलं.
अगं मी
एक पोरं आणि एक घोडं.
घरटा एवढं बारक
मला हाय माहिती आहे, चिमणी असं बसलेलं बघितलं नाही मी, उडून जाताना बघितलं.
आम्ही काल बघितलेलं खूपदा. मी पण मी पण
या भारी वाटते.
रात्रीच बसले ग.
अहो आई, चिमण्यांना घर करून राहायचं कसं कळतंय हो?
पण बघते कशी ओ का अजून आपल्याकडे बघते.
हा देवाची लीला आहे, माणूस स्वयंपाक करून खातय की त्याला त्याला
देवाची लीला. रात्रीच बसले ग ती.
तसं नाही आई.
मग पाऊस आला की घरट घालते का?
होय का? तसं नाही, आपण आता कसं रात्री झोपायला लागलं की ए शांत बस.
आणि आणि आई आई
हो
इकडे हाण ग.
वर पत्रा आहे, पाऊस लागत नाही.
हो चल चल ए लकी चल.
अशी कुत्रीला हाण ग, भिल ग.
आई अरे सोनू सोनू वर पत्रा आहे, पाऊस लागत नाही.
हा.
माझा नाही, त्या चिमणीचं डोकं बघ.
बघा टुकू टुकू बघायला लागले.
अगं कुत्रं भुकायला आले म्हणून भ्यायला आलंय काय, त्याला भीती असते की.
हा लगे तिकडं वरडा लागले. त्या हातरुणाची काळजी का पांघरुणाची काळजी का काय? इथंच घर आहे, कसा पत्ता सापडतोय त्याला?
स्वतःची काळजी, स्वतःची काळजी.
ज्याचे त्याला ते असतं.
पत्ता कसा कळत?
आता आई, आई,
काडी काडी आणून कसं गुपतो ते.
हा?
हे आपलं घर आहे, तुला कसं माहिती जरा?
अगं पण ती चिमणी आहे.
अगं आपण माणूस आहे.
अगं पण असं नाही ना, पण त्याचं म्हणलं
ह्यात लिहिलेलं असतं की चिमणी आल्याली अंडी घातलेली लय चांगलं असतं.
हा. चांगलं असतंय का?
म्हणजे आपल्या आत अंडी होत नाही का गेल्यावरची अंडा
चिमण्या अंडे बसत होते की, चिमण्या बसत होते की.
ए हिथं पण
चिमणी आता किचनवर
हा,
मग
पडलेलं मग.
हा.
ती चांगलं असते.
किचन मध्ये घातलेलं, त्या हिथं पण घातलेलं.
चिमणी आलेली, चिमणी आलेले मुंग्या झालेल्या, तांबड्या मुंग्या, काळ्या मुंग्या सगळे ह्यात आहे.
चांगलं असतंय का? <coughs> तुझी बाटली घेऊन आहे का?
घे की, पण सांगते ग, विचारते.
हा, इमर्जन्सी आपलं आपलं पाणी असावं. तर सगळ्यांचे फोन झाले, तर सगळे एकदाच आम्ही जाणार आहे, कारण की सगळ्याच आम्ही जावाला <laughs> लाजा लागले जाण्यासाठी. तर अशा पद्धतीचं मी घेतले, परीला ताट घेतले नव्हते पण परीला पण घेतले. हे बघा अशा पद्धतीनं कोण कोण गेले हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी तर पहिल्यांदाच चालले. अशी मळ्याला पण भोजनला बऱ्याच वेळा गेले असेल, पण असं कधी गेलेले नव्हते मी, म्हणजे नवऱ्यांच्या संगट नॉनव्हेज खाण्यासाठी. अशा पद्धतीनं मस्त. चला आम्ही जायची तयारी. काय करत नाही या तुम्ही, काहीच करत नाही या ना स्पीड मध्ये. अगं बाई छोट बाबू पण या लागले की रे. ए तुम्हाला सगळ्यांना थंडी वाजायला काय का? ए लकी तुला मार पाहिजे तुला. ह्याने या लागलेत की, या की. आम्ही मुद्दाम ह्यांना म्हणा पाच मिनिट लेट या, त्याशिवाय विराज बसत नाही. ए चमक छल्लू चमक छल्लू आला का तुला आमची गल्ली? तू तर काय लावून घेतलं बघू, काय लागलं इथं, काय लागलंय? नेलपेंट. तू हरवतो म्हणून तू सापडत नाही म्हणून खून केले का मम्मी? काय <laughs> उलट पोरगा लकीच्या मागे लागलाय. चला मी हरवते म्हणून लावलंय तुला, मी ताट हरवते म्हणून ताटाला नेलपेंट लावले आहे. बघू बघू, अगो रक्त आहे का नेलपेंट आहे रे? काय सांग बघू. नेलपेंट आहे मग पायाला हाताला कुठं लावलं नाही? लावलंय पायाला कोण लावलंय? इथं पण लावलंय. अगो बाय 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 बाय, पोरगा हरवते म्हणून नेलपेंट लावले गालाला, मी ताट्याला लावले.
काय म्हणते,
मी त्याला विचार सांगते.
काय लागलंय? काय लागलंय काय?
रक्त आले हो, खोट खोट. किती छान सांगते ग बाई, खराब झालंय हो. हा छोटूसा गोड मुलगा इतकं छान बोलत होता ना, खूप छान. तर जायच्या अगोदर एक पाच दहा मिनिटं इकड तिकडच्या गप्पा, तर एवढं तर झालंच पाहिजे, कारण की बघा प्रत्येकजण आपल्या कामात बिझी असतात. आणि ही जी आहे गायत्री आपल्या सौम्याच्या म्हणजे परीच्या शेजारी बसली आहे, परीची क्लासमेट आहे. परी तशी आलीच नसती, पण तिथं श्रेया पण येणार होती, परत श्रेयस पण येणार होता, परत ही गायत्री आली होती. एकामेकांच्या ओढीनं पोरी यायला लागल्या होत्या. संध्याकाळची वेळ होती, आयती दारात चालवणे लक्ष्मी आली होती ना, तर हळदी कुंकू तर झालंच पाहिजे आणि ही आपली खरंच हिंदू धर्मातील परंपरा आहे. तर ही परंपरा आपण जपली पाहिजे आणि जपली आहे म्हणून चांगले संस्कार घडतात मुलांवरती. आणि तर जायची तयारी आमचं चालू आहे. आमच्या आई <laughs> काय म्हणतात ह्याला, कानपट्टी, कानपट्टी लोकरीचं किती नको बोलले तरी त्यांच्या मनाच्या इच्छेखातीर म्हटलं चला बांधावं आणि पुढं रस्त्यात गेल्यावर काढावं. पण परत असं वाटायला लागलं आई इतक्या आवडीनं दिले ते मला हे कानाला बांधायला, तर राहू देच, कारण की गार हवा पण होती. तर त्यांची त्यामागची एक काळजी, कारण की खोकला सर्दी तर आणखीन मला आहेच, पण गार हवा लागू नये <laughs> त्यासाठी त्यांनी दिलं होतं. म्हटलं चला त्यांचं शब्दाचं मान ठेवावं. पण मला एक प्रकारची फिलिंग येत होती, आजारी माणसासारखं ते वाटत होतं, पण त्यामागचं त्यांचं प्रेमच म्हणायचं. तर इथं बघा भरपूर असं स्वयंपाक वगैरे, जसं की ज्यांना सपक पाहिजे मिठाचं, कोणाला तिखटाचं, तर सुकं वगैरे एका बाजूला काढून ठेवलं होतं. आधी देवाला नैवेद्य वगैरे दाखवून ठेवल्यानंतर बघा मग सगळे जेवायला बसलेलं होतं. आम्ही जायच्या अगोदर त्यांचं नैवेद्य पाणी वगैरे सगळं झालेलं होतं आणि आपापल्या भाकरी तर असतात आणि किती छान वाटत होतं सगळे आलेले इथं. मला येताना नको नको वाटत होतं, पण हे सगळे इतके आनंदात होते ना, मी तर पहिल्यांदाच असं जेवायला बसले. आणि तुमच्याशी मी शेअर पण करणार आहे असं कसं जेवतात नक्की असं त्या आवतण्याला, म्हणजे ह्या असल्या कार्यक्रमाला. तर एकाच ताटामध्ये भाकरी असते, त्यातच लिंबू, त्यातच कांदा, त्यातच रस्सा, सगळं असं असते. हेही बघा माझे जाऊ येताना कांदा लिंबू सगळं सगळं तयारी करून आणलेले. जेवण झाल्यानंतर आपलं पण थोडं कामाला हात लागावं म्हणून कांदा वगैरे चिरून घेतलं, थोडंफार फरशी वगैरे खरकटं काढून घेतलं, कारण की ज्या बायका आपल्याला वाढायला असतात त्या पण जेवायला बसायची होते ना. ज्या वस्तीवरच्या बाया होत्या त्या सगळ्या मिळून बसणाऱ्या होत्या, त्या आतमध्ये बसलेल्या होत्या. तसंच आमच्या बघा आणि जावांशी जावा जावा गप्पा चालू आहे, कारण की ह्या मळ्यात असतात, जास्तीचं गाठ भेट होत नाही. आणि मी मळ्यात जर आले तर कामाव्यतिरिक्त मग इकडे तिकडे जास्ती मग जात नाही ना, मग अशाच कारणानं मग एकामेकांची भेट होते. तर कसा वाटला हे आमचा ह्या म्हसोबाचा कार्यक्रम? अगदी वेगळ्या <laughs> पद्धतीचा आहे. तुमच्या पण गावात अशी काय थोडीशी परंपरा आहे का हे मला सांगा. ह्या निमित्ताने का होईना सगळे एकत्र येतो, त्यामुळे एकमेकांचं जे काही घडलेल्या गोष्टी असतात चांगल्या वाईट सगळे आम्ही शेअर करत असतो. असं वाटत होतं का रात्रीच्या साडेनऊ वाजले होते पण घरी जावावं असं वाटत नव्हतं, इतकं छान करमत होतं. गप्पाच्या नादात कधी वेळ गेला हे सुद्धा कळालं नाही. चॅनलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात.